शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण औरंगाबादच्या पुढं म्हणजे जालनापर्यंत आलेलो आहोत आणि खास बघायला आलेलो आहे Mahyco कंपनीचा गेल्या तीन चार वर्षात त्यांनी केलेला रिसर्च आणि वेगवेगळ्या व्हरायट्या. तर आपल्यासोबत कंपनीचे महाराष्ट्राचे प्रतिनिधी पवन बोराडे सर आहे, तर त्यांची माहिती आणि त्यांच्याकडूनच घेऊ आपण. सर, तुमची ओळख सांगा सर.
नमस्कार महेंद्र शेठ, माझं नाव पवन बोराडे. मी महाराष्ट्र, गुजरात, एम पी आणि छत्तीसगड हा भाजीपाल्याचा एरिया पाहतो.
आपण कोणत्या गावात आहे आज?
आज आपण जालना जिल्ह्यातील घाणेवाडी या घाणेवाडी गावामध्ये आहोत आणि मागील तीस वर्षापासून महिकोने इनोव्हेशन डे ही संकल्पना शेतकऱ्यांसाठी चालू केलेली आहे.
तीन वर्षापासून, तीस वर्षापासून,
तीन तीस वर्षापासून तीस वर्षापासून शेतकऱ्यांसाठी इनोव्हेशन डे ही संकल्पना चालू केलेली आहे. आणि या संकल्पनेमध्ये एक उद्देश आहे प्रमुख की आपल्या भारतामधील जेवढे पण शेतकरी असतात किंवा आपले वितरक बांधव असतात किंवा विक्रेते बांधव असतात, तर त्यांच्यासाठी आपल्याकडे असणारे नवीन नवीन तंत्रज्ञान आणि त्या नवीन नवीन तंत्रज्ञानाबरोबर नवीन नवीन वाण जे आपल्याकडे आहेत ते आपण या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देतो.
बरोबर.
आणि ह्या दोन दिवसाच्या किंवा चार दिवसाच्या कार्यक्रमामध्ये भारतामधून वेव वेगवेगळ्या भागामधून वितरक आणि शेतकरी येऊन या ठिकाणी आपले सर्व जे नवीन वाण आहे आणि नवीन टेक्नॉलॉजी आहेत ते पाहून ते आपल्या शेतामध्ये त्याचा अवलंबन करतात.
आता हे किती क्षेत्रावरती आत्ताचा हा जो आपला पूर्ण आहे आता फार्मचा जो कार्यक्रम ठेवलेला हा साधारणतः तीस एक एकरावरती दिसतोय.
हा जवळपास आपण जर पाहिलं तर हा जो कार्यक्रम आहे तीस एकरावरती आपण आपले व्हरायटी लावलेल्या आहेत. आणि इथे भाजीपाल्याच्या जर तुम्ही पाहिलं तर त्रेपन्न वाण लावलेले आहेत आपण.
तर Mahyco कंपनीने ह्या वर्षी या तीस एकरच्या प्लॉटवरती साधारणतः त्रेपन्न व्हरायटी शेतकरी बांधवांकरता दाखवण्याकरता ओपन केलेल्या आहे. तर ही पर्वणी आहे की आपल्याला एकाच ठिकाणी तीस वेगवेगळ्या व्हरायट्या पाहायला भेटतील आणि त्याचबरोबर त्या व्हरायट्यांचे कॉम्पिटिटर त्याच कंपनीचे जे पूर्वीपासून विकत होते ते सुद्धा त्यांनी इथे लावलेले आहे. तर आपण एक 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 प्लॉट बघत घेऊ आणि ती माहिती तुम्हाला घरबसल्या बघायला भेटते, तर तुम्ही व्हिडिओ नक्की पूर्ण बघा.
तर
हा आहे Mahyco कंपनीचा झेंडू, येलो कलरचा झेंडू. साहेब, काय नाव आहे या व्हरायटीचं?
बघा, Mahyco कंपनीने पहिल्यांदा झेंडूमध्ये नवीन दोन वाण दिलेले आहेत. तर जो येलोमध्ये आपण वाण दिलेला आहे त्याचं नाव आहे अमरिलो दोनशे एक.
बरोबर.
आणि जर याचं प्रमुख वैशिष्ट्य जर तुम्ही पाहिलं महेंद्र शेठ, तर जे स्पंजिनेस आहे फ्लावरचा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, फ्लावर पूर्ण दाबलेला आहे आणि पूर्ण सोडलेले आहे, तर ते पूर्ण जागेवरती येते, म्हणजे तुम्हाला ट्रान्सपोर्टेशनसाठी एकदम बेस्ट आहे.
हम्म हम्म
दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे का याचा जो कलर आहे तो डार्कर येलो कलर आहे. म्हणजे आत्तापर्यंत जेवढे पण मार्केटमध्ये कॉम्पिटिशन आहे त्यामध्ये तुम्हाला डार्कर येलो कलरमध्ये हायब्रिड दिसेल.
लक्षात ठेवा, लेमन येलो कलर या व्हरायटीचा, म्हणजे तुमच्या लवकर लक्षात येईल. हा लालसर पिवळा नसून लेमन येलो या व्हरायटीचा कलर आहे. ही व्हरायटी आपल्याला पुढच्या वर्षी भेटेल बाजारामध्ये.
पुढच्या वर्षासाठी विक्रीसाठी उपलब्ध होईल.
बरं, आता ही दुसरी जी नारंगी व्हरायटी, ही कोणती व्हरायटी आहे?
ही नारंजा डी म्हणून आहे, डी.
नारंजा डी, बरोबर.
हां, याचं जर प्रमुख वैशिष्ट्य जर तुम्ही पाहिलं तर मध्यम हाईट येते. मध्यम हाईट आल्यामुळे आपली जी झाडं आहेत, जे फळ फांद्या आहेत, बाकीच्या फुल फांद्या आहेत, त्या फांद्या तुटत नाहीत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जर याच्यामध्ये जर फ्लावरचा कलर जर पाहिला तर डार्कर येर ऑरेंज कलर जो आता जेवढे पण मार्केटमध्ये सेगमेंट आहे त्याच्यामध्ये याच्यामध्ये तुम्हाला डार्कर ऑरेंज कलरचे फुलं तुम्हाला पाहायला मिळतात.
तर या दोन्ही व्हरायटी आपल्याला पुढच्या वर्षी शेतकरी बांधवांकरता विक्री करता उपलब्ध होतील.
हां, आपण नाशिक जिल्ह्यामध्ये जर पाहिलं असेल किंवा महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं असेल तर या दोन्ही व्हरायट्यांचे आपण जवळपास एक एकशे पन्नास डेमॉन्स्ट्रेशन घेतले होते आणि एकशे पन्नास डेमॉन्स्ट्रेशनमध्ये शेतकऱ्यांनी या दोन्ही पण वाणांना प्रथम पसंती दिलेली आहे, अमरिलो दोनशे एक आणि नारंजा डी.
तर लक्षात ठेवा व्हरायट्यांच्या नावं, आपल्याला पुढच्या वर्षी या दोन्ही व्हरायट्या भेटतील. आणि शेतकरी बांधवांनो, तुमच्या हातात ज्यावेळेस हे बियाणं येईल त्यावेळेस साधारणतः दोनशे शेतकऱ्यांनी याची ट्रायल घेतलेला डेटा सुद्धा असेल. तर ह्या व्हरायटींचा पुढच्या वर्षी तुम्ही नक्की अनुभव घ्या. तर आपण झेंडूमधून आता आता पुढे आलेलो आहोत. तर आपण भोपळ्याच्या सेगमेंटमध्ये आलेलो आहे. तर महिको कंपनीची व्हरायटी इथे दिसत आहे तीस एकतीस. तर काय व्हरायटीचे वैशिष्ट्य काय सर या?
ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य असं आहे की हे आपलं जो वरद जो वाण आहे त्याच्यापेक्षा शायनी आहे आणि हा चाळीस ते पंचेचाळीस दिवसात तोडणीस येणारा क्रॉप आहे हा.
बरोबर.
आणि रोगाला वगैरे जो आहे आपला डम्पिंग वगैरे म्हणतात सर, त्याला सहनशील क्रॉप आहे हा.
आणि कलर मध्ये तुम्ही सांगितलं होतं मग की याचा कलर वरदपेक्षा डार्किश ग्रीन आहे थोडासा, ग्रीन कलर आहे.
हा ग्रीन कलर आहे चांगला, शायनी कलर आहे, शायनी ग्रीन कलर आहे.
म्हणजे बाजारामध्ये आता नव्याने ज्या लोकांना थोडासा ग्रीनिश शेडची भोपळ्याची व्हरायटी ज्यांना हवी आहे त्यांच्याकरता हा तीस एकतीस व्हरायटी चांगली आहे.
हो हो, खूप खूप चांगली आहे.
तर ही सुद्धा येत्या एक ते दोन वर्षामध्ये कंपनी कदाचित बाजारामध्ये महाराष्ट्राकरता देऊ शकते. तर ही व्हरायटी लक्षात ठेवा. व्हरायटीचं रिसर्चमधलं नाव आहे आता एम एच बी जी तीस एकतीस.
तीस एकतीस. हा, निर्यातीसाठी वगैरे हा व्यवस्थित म्हणजे चांगला वाण आहे, खराब होत नाही लवकर हा हँडलिंग केल्यावर पण सुद्धा.
चालेल, धन्यवाद सर.
हा, thank you.
तर आता आपण भोपळ्यापासून पुढे आलेलो आहे आणि आपण आता कारल्याचा प्लॉट पाहत आहे. मला जी व्हरायटी आवडली, जी बाजारामध्ये आपण भविष्यात देऊ शकतो, ती व्हरायटी दिसत आहे. हिचं नाव इथं आहे मैकोची तारक, बरोबर सर?
येस येस तारक.
काय कॅरेक्टर काय आहे व्हरायटीचा?
अ, पहिली गोष्ट सांगायची म्हटलं तर ही व्हरायटी बाजारभावाच्या तुलनेत ह्या व्हरायटीला मार्केट रेट जास्त मिळतो, कारण या फळाची क्वालिटी, हिचा आकार हा तुम्हाला एकदम अ, जे मार्केटेबल फ्रूट साईज आहे तो मिळेल.
बरोबर.
शिवाय हिचा अट्रॅक्टिव्ह कलर, बारा ते चौदा सेंटीमीटर हिची लांबी आहे, हिचा डार्क ग्रीन कलर आहे, हे स्पाइन आहेत, हे युनिफॉर्म स्पाइन तुम्हाला बघायला भेटतील. आणि ह्याचं जी साईन आहे तेलात बुडून फळ काढल्यानंतर जसं दिसतं तसं तुम्ही बघू शकता, ह्याची ही शाईन आहे. काही काही शेतकऱ्यांकडे आपण टेस्टिमोनियल घेतले होते, म्हणजे आपण डेमो प्लॉट लावतो. अ, इतर व्हरायट्यांच्या तुलनेत जेव्हा त्यांनी बाजारामध्ये पाठवलं ते दोन ते तीन रुपये किलो ह्याला रेट जास्त मिळाला.
हम्म
हा झाला बाजारभावाचा विषय.
प्लॉटमध्ये जर विचार करायला गेला शेतकऱ्याच्या दृष्टीनं, ह्याची उत्पादन क्षमता पण जास्त आहे. शिवाय हे लागवडीपासून पन्नास दिवसात चालू होतं. व्हायरस प्रतिकार क्षमता ह्याला जास्त आहे बाकीच्या व्हरायटी कमी येतं.
विषाणूजन्य आजार कमी आहे.
हो, कमी येतो.
सर्वात महत्त्वाचा विषय आपल्या नाशिकच्या शेतकरी बांधवांना त्यांची जी अपेक्षा असते की आम्हाला व्हायरस कमी असणारे वाण असावं, तर तारक ही व्हरायटी मला अशी दिसते की ज्याला व्हायरस टॉलरन्स सुद्धा चांगली आहे आणि फळाची जी गुणवत्ता आहे म्हणजे जास्त लांब नाही, जास्त छोटं पण नाही, यील्डच्या हिशोबाने पण आणि कलर काटा बरोबर.
हां. हम्म. हो, बरोबर.
अजून काय वाटतं साहेब तुम्हाला, मग यावर्षी एक दोन वर्षात द्याल तुम्ही?
हो, सहज तुम्हाला हे जानेवारीच्या पुढे तुम्हाला बियाणं उपलब्ध होऊन जाईल मार्केटला.
तर ही व्हरायटी ऑलरेडी त्यांचे ट्रायल्स पूर्ण झालेले आहे. व्हरायटी आता मार्केटिंग करता येण्याच्या तयारीत आहे. तर लवकरच तुम्हाला महिको कंपनीची तारक बाजारात मिळेल. व्हरायटीचं नाव लक्षात ठेवा, एफ वन संकरित तारक.
तारक, करेक्ट
तर ज्या पद्धतीने आपण आता कारले, भोपळे आणि झेंडू पाहिला, तसंच ही कुडोस नावाची जात आहे महिको कंपनीची, ही संकरित गाजराची जात आहे. मुळात आपल्या महाराष्ट्रामध्ये कुरोडा प्रकारामधलं गाजर चालतं, ज्याला त्रिकोणी गाजर आपण म्हणतो. नॅन्टेस प्रकार आपल्याकडे एवढा चालत नाही. तर ही कुडोस नावाची व्हरायटी कुरोडा प्रकारामध्येच आहे. नव्वद पंच्याण्णव दिवसात तयार होणारं वाण असून पंधरा ते अठरा सेंटीमीटरपर्यंत याची लांबी आहे. तर नारंगी प्रकारातील हे वाण आहे. नाशिकमधल्या ज्या ज्या शेतकरी बांधवांना याच्या ट्रायल्स घ्यायच्या असतील त्या त्या शेतकरी बांधवांनी आपल्या दुकानाशी संपर्क साधावा. याचं जे ट्रायलचं सीड असेल ते तुमच्यापर्यंत कसं उपलब्ध करायचं त्याची जबाबदारी नक्कीच आम्ही घेऊ आणि कंपनी प्रतिनिधी तुमच्यापर्यंत पास पाठवण्याची सुविधासुद्धा आम्ही देऊ. तर व्हरायटीचं नाव लक्षात ठेवा, महिको कंपनीचं संकरित गाजर कुडोस. तर आपण आता जसं पुढे येतोय तसं तसं आपण आलेलो आहे गुल्लू, जे महिको कंपनीचं संकरित डांगर आहे तिथं.
करेक्ट.
तर सर काय वैशिष्ट्य आहे या गुल्लूचं?
शेठजी, तुम्ही बघू शकताय ह्याचा आकार हा आकर्षक गोल आहे.
हम्म
ह्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे मार्केटमध्ये जेवढे म्हणून डांगर भोपळे आहेत, सर्वात अर्ली येणारं हे वाण आहे.
हम्म बरोबर.
म्हणजे लागवडीपासून ऐंशी दिवसात तुमचा प्लॉट काढायला येतं.
ऐंशी नव्वद दिवसात तयार होतो.
हा, ऐंशी ते नव्वद दिवस.
लागवडीचं अंतर तेच आहे सहा बाय दोन फुटावर.
सेम सेम सेम, काहीच फरक नाही दुसरा.
एका एकरामध्ये सहा बाय दोन फुटावर लागवड केली तर छत्तीसशे झाडं बसतात.
हो हो हो, सहज सहज.
छत्तीसशे झाडं एका वेलीला किती अपेक्षित फळं? एक दोन
तसे दोन लागतात, पण आपण सरासरी धरायचं एक फळ आणि त्याचं वजन आहे सहा ते आठ किलो.
सहा ते आठ किलो.
हो हो हो
तर ही व्हरायटी इतर व्हरायटीपेक्षा ग्लोसी दिसते, चिकनी व्हरायटी एकदम.
हो, ग्लॉसी. हा हा, ह्याचा आकर्षक हिरवा रंग आहे जो आपण मॉटल ग्रीन म्हणतो, आणि हे पॅचेस हे मार्केटमध्ये सगळ्यात आधी उचललं जातं.
पिकल्यानंतर लाल होईल वर्ण.
नाही, ह्याचा हा, पिकल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं ह्याचा हा पावडर येते.
हे बघा आता इथं शेतकरी बांधवांना तुमच्या लक्षात येईल, जसं जसं हे पिकायला चाललंय तस तसं याच्यामधले जे व्हाईट पॅचेस होते ते आता थोडेसे लालसर दिसायला लागलेले.
हा,
तर त्याच्यामुळे जसं जसं पिकल तसं तसं थोडा नारंगी छटा त्याच्यावरती येईल.
करेक्ट. पण yes yes, हो हो.
वजन आठ kilo, round shape पूर्ण.
आणि हे हिरवं पण तोडू शकता आणि हे असं तुम्ही दाखवलं तसं लाल पॅचेस आलेले ते पण तोडू शकता.
हार्वेस्टिंग केल्यानंतर दोन तीन महिने स्टोअर होईल.
सहज ह्याची स्टोरेज कॅपॅसिटी पण चांगली आहे आणि लॉंग ट्रान्सपोर्टेबिलिटी पण भरपूर आहे ह्याला.
तर व्हरायटीचं नाव आहे गुल्लू. हे ऑलरेडी बाजारात महिको तर्फे बाजारामध्ये विक्री करिता उपलब्ध आहे.
तर गुल्लू नंतर आपण आलो आहे बलराज या प्रॉडक्टकडे. बलराज हा प्रॉडक्ट ऑलरेडी मार्केटमध्ये, बाजारामध्ये सर्वीकडे विक्रीकरिता उपलब्ध झालेला आहे. तर त्याचे कॅरेक्टर काय साहेब? बलराजचे काय कॅरेक्टर आहे?
प्रथमतः शेठजी, हा सेगमेंट आहे, हा ढोलक सेगमेंट आहे, हा हा लंब गोलाकार, आणि ह्याचं फळाचं सरासरी वजन दहा ते बारा किलो येतं, जास्त येतं.
लंब गोलाकार, गुल्लूपेक्षा तीन चार किलोनी जास्त वजन असतं.
फळाचा एक समान आकार, प्रत्येक वेलीला तुम्हाला याच आकाराची अशी फळं भेटतील.
हां, आता हे थोडं राईप झालेलं आहे, थोडं पिकलेलं आहे, प्युअर मॅच्युअर झालेलं आहे.
हा हा हे प्युअर मॅच्युअर झालेलं फळ आहे. म्हणजे हे तुम्ही हे हे सुद्धा मार्केटला पाठवू शकता. आणि ह्याचा जो आपण दाखवलं तुम्हाला तो जो हिरवा रंग आहे ते फळ जरी तोडलं तरी ते मार्केटेबल आहे.
हम्म.
म्हणजे हे हा पंच्याऐंशी ते नव्वद दिवसात तयार होतं.
तर हे किती नव्वद शंभर दिवसात तयार होतं. थंडीमध्ये थोडं आठ दहा दिवस लेट होऊ शकतं.
लेट होऊ शकतं थंडी वाढल्यावर.
तर याची लागवडीची पद्धत सेम, सहा बाय दोन फुटावर लागवड करणं, छत्तीसशे झाडं एकरात बसवणं, वीस पंचवीस टनापर्यंत ॲव्हरेज सहज निघतं.
हो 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 ॲव्हरेज सहज निघतं.
आणि सेटिंग कशी, वेलींना किती फळं अपेक्षित आहे?
एक ते दोन फळं लागतात, पण जनरली एक फळ हे एवढं पोसलं जातं.
म्हणजे या वेलीला एक फळ जर आपण ठेवलं तर ते चांगलं आठ दहा किलोची साईज त्याची.
येस, सहज बनू शकते.
तर ही बलराज व्हरायटी आहे, ही बाजारात ऑलरेडी Mahyco कंपनीने मार्केटिंग करता दिलेली आहे. हे प्रस्थापित वाण आहे. तुम्हाला ज्या शेतकरी बांधवांना हे लागत असेल, तुम्ही बलराज मैकोचं मागितलं तर तुम्हाला बाजारात सहज उपलब्ध होईल. तर आपण मैकोची रीता व्हरायटी ऑलरेडी बाजारामध्ये विकत आहोत. त्याच व्हरायटीच्या सेगमेंटमध्ये एक आणखीन चांगला प्रॉडक्ट कंपनीने आज इथे आम्हाला दाखवलेला आहे. व्हरायटीचं नाव आहे साठ पासष्ट, बरोबर सर?
बरोबर आहे, साठ पासष्ट आहे.
साधारणतः पहिली पिकिंग किती दिवसात होते या व्हरायटीचे?
याला तर चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये येतं पहिलं पिकिंग.
पहिली पिकिंग. आणि रीता नीच्यामध्ये विशेष फरक काय वाटतो तुम्हाला?
रीतामध्ये काय की थोडंसं भेंडी जी आहे ती मोठी आहे, मग तो जाड येत आहे.
हां, बरोबर, हां बरोबर.
ही कसं स्लिम आहे आणि आपल्या एक्सपोर्टसाठी पण चांगली आहे.
म्हणजे त्यांचं सरांचं म्हणणं असं आहे की जो वरचा देठाचा भाग आहे, हा याचा देठाचा भाग हा छोटा आहे, प्युअर लेडी फिंगर असंच या व्हरायटीला म्हणता येईल.
हां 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 असं म्हणता येईल.
आणि कलर काय वाटतो तुम्हाला रीताच्या सेगमेंटमध्ये, हिचा कलर कसा आहे?
कलर चांगला आहे, गडदच आहे आणि डार्क आहे एकदम.
व्हायरस टॉलरन्सी
एकदम मस्त आहे आणि पूर्ण आहे, झिरो आहे पूर्ण.
म्हणजे येलो वेन मोझॅक व्हायरस असेल, त्याच्यानंतर लीफ कर्ल व्हायरस असेल, या दोन्ही व्हायरस करता ही व्हरायटी टॉलरेट आहे.
हां, सहनशील आहे पूर्ण सगळं. चांगली टॉलरन्स आहे बिलकुल.
पंचेचाळीस दिवसाची व्हरायटी ही तरी बाजारात कधी उपलब्ध होईल असं वाटतं तुम्हाला?
हां बिलकुल. जानेवारीपासून नंतर. हां असं.
जानेवारीपासून. येत्या वर्षी जानेवारी ते फेब्रुवारीमध्ये आपल्याला ह्या व्हरायटीचं वाण सुद्धा मार्केटमध्ये बघायला भेटेल.
बरोबर.
व्हरायटीचं नाव लक्षात ठेवा, M H M H O K साठ पासष्ट.
H okay.
सर परिचय सांगा तुमचा.
अ, मी समीर कुलकर्णी, अ, Mahyco सीड्स कंपनीमध्ये मी सिनियर अ, पैदासकार म्हणून कार्यरत आहे.
म्हणजे सर तुम्ही भेंडीमध्ये ब्रीडर आहात,
यस यस मी भेंडीमध्ये ब्रीडर आहे.
मग काय ही रीता व्हरायटी आम्ही ऑलरेडी बाजारात विकू राहिलो, शेतकरी बांधव ऑलरेडी रीता या व्हरायटी लोकांना माहिती आहे आणि लोक ऑलरेडी ही व्हरायटी लावत आहे, पण तुमच्या हिशोबाने काय कॅरेक्टर तुम्ही सांगाल या व्हरायटीचे?
रीता व्हेरायटी ही Mahyco गेल्या तीन साडेतीन वर्षापासून मार्केटमध्ये विकते आणि या भेंडीची उत्कृष्ट गुणवत्ता, जी फळा आणि आकर्षक अ, रंगाचे फळं, तोडणीस अतिशय सोपे आणि एका फळामध्ये जे बियाणं असते ते वजनदार असते, त्यामुळे अ, भेंडीचं वजन हे जास्त असते, त्यामुळे शेतकऱ्याला उत्पादन हे जास्त प्राप्त होते.
हम्म.
अ, तिसरं वैशिष्ट्य मी असं सांगू शकतो, तिन्ही हंगामामध्ये हे महाराष्ट्रामध्ये आपण घेऊ शकतो.
अच्छा, म्हणजे रेनी, समर आणि विंटर तिन्ही याच्यामध्ये तुम्ही रिकमेंड कराल.
आणि विंटरमध्ये फक्त वि हां विंटर म्हणजे हिवाळी हंगामामध्ये फक्त एवढंच आपण काळजी घ्यायला पाहिजे शेतकरी बांधवांनी की झाडातलं आणि ओळीतलं अंतर हे कमी ठेवावं, जेणेकरून एकरी झाडाची संख्या ही जास्त राहील आणि एक अ, हिवाळ्यामध्ये तशी वाढ ही जास्त नसते, त्यामुळे आपल्याला फुटवे होतील आणि उत्पादन आपल्याला बऱ्यापैकी व- पातळीमध्ये भेटेल.
हम्म. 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 नसते, त्याच्यामुळे तिला फुटवे होतीलच जास्त. तर ही व्हरायटी आजही आपण yellow vein mosaic virus, leaf curl virus दोन्ही टॉलरेट आहे.
अ, ही मध्यम स्वरूपापर्यंत टॉलरंट आहे असं आपण म्हणू.
हम्म.
आणि इतर ज्या बाकीच्या आपण स्पर्धात्मक अ, बाकीचे जे वाण आहे त्या तुल्यबळामध्ये आपल्या वाणाला सरस खरंच चांगली मागणी आहे.
हम्म. हम्म. तर शेतकरी बांधवांनी ही व्हरायटी नवी नाही आहे, दोन वर्षापासून मी स्वतः ही व्हरायटी विकतो आहे रीता. शेतकरी बांधवांमध्ये हे प्रसिद्ध वाण आहे. ऑलरेडी वरच्या कॅलिक सुद्धा याचे एकदम हिरवेगार असतात, त्यामुळे ही व्हरायटी आजही शेतकरी बांधवांची आवडीची व्हरायटी अशीच आहे. तर वाणाचं नाव लक्षात ठेवा, महिको कंपनीची variety Rita.
Rita, thank you.
Sir thank you. तर आपण महिकोच्या त्या आवडीच्या प्रोडक्टला आज आलेलो आहे. ही आहे महिकोचं सतरा सत्तर वांग. सर तुमचा परिचय सांगा सर.
नमस्कार, माझं नाव सचिन जोशी. मी क्रॉपरेट ब्रिंजल Mahyco प्रायव्हेट लिमिटेडमध्ये काम करतो.
म्हणजे सर तुम्ही ब्रीडर आहे या सेगमेंटमधले?
नाही, मी ब्रीडर नाही, मी प्रोडक्ट डेव्हलपमेंटमध्ये काम करतो.
सर प्रॉडक्ट डेव्हलपमेंटला आहे. तर सर ही सतरा सत्तर व्हरायटी ओपनला आणि नेटला दोन्हींना रिकमेंड कराल तुम्ही?
दोन्हीलाही उपयुक्त आहे आणि दोन्हीकडचे रिझल्ट एकदम चांगले आहेत, त्याच्यामुळे शंभर टक्के आपण रेकमेंडेशन करतो त्याला.
तर शेतकरी बांधवांनो, ही एकमेव अशी व्हरायटी आहे महिकोने उपलब्ध करून दिलेली जी नेटशेडमध्ये चालेल आणि ओपनमध्ये चालेल. हिचा जो आकार आहे हा बेल शेप आहे, बरोबर?
एकदम बरोबर, बेल शेप.
वजन किती सर अंदाजे?
सरासरी ह्याचं वजन आहे अडीचशे ग्रामपासून तुम्ही पाचशे ग्रामपर्यंत घेऊ शकता.
आणि कलर जो आहे याला आपण डार्क पर्पल कलर जरी म्हटलो तरी बोली भाषेत याला काळच म्हणू आपण,
काळं म्हणू शकतो, पण आपण म्हणताना आपण त्याला हे म्हणतो की गडद जांभळा रंग, गडद जांभळा रंग.
गडद जांभळा रंगाचं हे वाण आहे. तर ही व्हरायटी नेट शेड आणि ओपन दोन्ही करता आहे. तर हिला त्यावेळेस आपल्याला ट्रेनिंग करावे लागेल का, बांधावं लागेल का हे झाड?
ह्याला जर बांधलं, भरताचा सेगमेंट असल्यामुळं काय बांधलं तर जास्त उपयुक्त होईल. म्हणजेच तुम्हाला खाली जमिनीवर लागून जे काय त्याचं नुकसान होतं ते नुकसान त्याच्यामध्ये आटोक्यामध्ये येईल. त्याच्यामुळे हे स्टेकिंग ज्याला म्हणतो इंग्लिशमध्ये, स्टेकिंग केलेलं जास्त चांगलं उपयुक्त होईल.
नाशिक विभागामध्ये जेवढे लोक वांग भरताचं लावतात ते सगळे बांधतात. त्यांच्याकरता जरी इथं व्हिडिओमध्ये दिसत असेल की इथं बांधलेलं नसलं तरी पण हे बांधावं, कारण वजन भरपूर असतं, फांद्या तुटणार नाही. तर लक्षात ठेवा, व्हरायटीचं नाव आहे Mahyco कंपनीचं सतरा सत्तर, नेटशेड आणि ओपन करता रिकमेंडेड.
सतरा सत्तर रेकमेंडेड आहे. ह्याच्यामध्ये जर आपण गर म्हणतो, ह्याचा गर जास्त आहे, बियांचं प्रमाण एकदम कमी असल्यामुळे हे भरीत बनवण्याकरता अत्यंत उपयुक्त आहे. त्याचबरोबरीने हे दहा ते पंधरा दिवस ह्याची किपिंग क्वालिटी, टिकून राहण्याची क्षमता ह्याच्यामध्ये आहे. लॉंग ट्रान्सपोर्टेशन, दूरच्या वाहतुकीसाठी सुद्धा हे उपयुक्त आहे.
जे शेतकरी बांधव गिरणाऱ्या पट्ट्यामध्ये याला मोठ्या प्रमाणावर करतात ह्या प्रकाराला, आणि त्यांचं असं म्हणणं असतं की आम्हाला रिलायन्सला आणि मॉलला द्यायचं आहे, त्या शेतकऱ्यांकरता बघा की पंधरा दिवस याला सुरकुत्या पडत नाही. म्हणजे पंधरा दिवस याची किपिंग क्वालिटी असल्या कारणाने मॉल करता ही विक्री करता आधी अतिशय चांगलं वाण आहे. व्हरायटीचं नाव Mahyco सतरा सत्तर बाजारामध्ये ऑलरेडी उपलब्ध झालेलं आहे. ज्या शेतकरी बांधवांना लावायचं असेल व्हरायटीचं नाव लक्षात ठेवा, Mahyco कंपनीचं सतरा सत्तर.
सतरा सत्तर.
पण आम्ही इथं आलो, अं, या ठिकाणी आम्हाला महिकोचे सगळे प्रॉडक्ट कंपनीच्या सर्व प्रतिनिधींनी वेळ देऊन दाखवले. त्याचे कॅरेक्टर त्या त्या ब्रीडरने तसेच त्यामधले टेक्निशियन जे असतील त्यांनी आम्हाला समजून सांगितले. जे नाशिकचे शेतकरी बांधव कालपासून इथं उपस्थिती लावत आहेत त्यांनी तर समक्ष येऊन हे प्लॉट बघितलेच असेल, पण ज्या शेतकरी बांधवांना समक्ष येणे इथं शक्य नव्हते त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला जेवढं दाखवता आलं तेवढं आम्ही त्यांना दाखवलं. तसेच कंपनीच्या प्रतिनिधींनी सकाळपासून आम्हाला वेळ दिला, त्यामुळे त्या महिको परिवाराचे सुद्धा मी विशेष आभार मानतो. आणि ते आभार मानण्याकरता आता महिकोच्या वतीने इथं पवन सर आहे, त्यामुळे मी त्यांचे आभार मानतो की सर तुमच्या संपूर्ण टीमने आम्हाला हे दाखवलं, त्याबद्दल महिको टीमचे आम्ही आभार मानतो.
धन्यवाद महेंद्र शेठ. आणि आपण सुद्धा आपल्या यूट्यूब चॅनल असेल, फेसबुक चॅनल असेल किंवा इंस्टाग्राम चॅनल असेल या माध्यमातून ज्या वीस हजार शेतकऱ्यांपर्यंत आपण पोहोचणार आहोत त्यासाठी सुद्धा मी Mahyco कंपनीतर्फे आपल्या या ठिकाणी धन्यवाद देतो. कारण की आपल्यामुळे महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील सर्व शेतकऱ्यांना जे आपले Mahyco कंपनीचे नवीन नवीन वाण या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत, जे स्वतः पाहू शकत नाही ते वाण त्यांना या ठिकाणी पाहण्याची संधी तुमच्यामार्फत मिळणार आहेत. तर सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी वाण पाहू शकता आणि आमचे जे लोकल प्रतिनिधी असतील त्यांना तुम्ही संपर्क करून या वाण कुठे उपलब्ध होऊ शकतात त्याबद्दल आपण या ठिकाणी माहिती घेऊ शकता.
तर ह्या वराट्यांची जर उपलब्धता तुम्हाला हवी असेल तर खाली आमचा नंबर येत आहे, त्या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करा. बियाण्याच्या उपलब्धतेसंदर्भात नक्कीच आम्ही तुम्हाला सहकार्य करू. लक्षात ठेवा, अ, अशाच नवनवीन माहितीसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करायचे विसरू नका. धन्यवाद.